निघालास का रे बाप्पा? खुश आहेस ना जाताना? सहजच मी बाप्पांना विचारले आणि जड अंतकरणाने बाप्पा बोलले, 11 दिवस काय होता माझा थाट, पण बघ आता विसर्जनानंतर माझ्याच मूर्तींची कशी लावली आहे वाट. 20-22 फुटांच्या मूर्ती मंडपात बसवल्या, पण भावभक्तीचा सोहळा कुठेच नाही दिसला. 20-22 फुटांच्या मूर्ती मंडपात बसवल्या, पण भावभक्तीचा सोहळा कुठेच नाही दिसला. उंचावरून डोळे भरून बघताही नाही आलं मला माझ्या भक्ताला. विसर्जनाच्या वेळी तर धडकीच भरली मला. नको वाटलं ते भक्तिविरहित अस्तित्व मिरवायला. नको वाटलं रे ते भक्तिविरहित अस्तित्व मिरवायला. डीजे आणि डॉल्बी शिवाय सुरुवातच होत नाही विसर्जनाला. डीजे आणि डॉल्बी शिवाय सुरुवातच होत नाही विसर्जनाला. मदमस्त नाच आणि असतो फक्त माज पैशाचा. कुठेतरी ऐकलं मी, ganpati bappa moraya, भक्तीपेक्षा मोठा झाला रुपया. ganpati bappa moraya, भक्तीपेक्षा मोठा झाला रुपया. खरं आहे रे, त्या लालबागला तर सौदाच झालाय माझ्या पायांचा. जिथे दिसते खरी भक्ती अन भाव डोळ्यात साठलेला, त्यालाच हात लावू देत नाहीत माझ्या पायाला. जिथे दिसते खरी भक्ती अन भाव डोळ्यात साठलेला, त्यालाच हात लावू देत नाहीत माझ्या पायाला. सेल्फी अन सत्काराची मुभा असते मात्र दुसऱ्या पायाला. सेल्फी अन सत्काराची मुभा असते मात्र दुसऱ्या पायाला. मी नाहीच रे जबाबदार या भेदभावाला. पण थांबवू कसं सांग ना त्या पायावरून हकललेल्या माझ्या खऱ्या भक्ताला. पण थांबवू कसं सांग ना त्या पायावरून हकललेल्या माझ्या खऱ्या भक्ताला. माझ्या नावाखाली खपवतात रे सगळेच आपल्या चुका, पण मला कळते रे माझ्या प्रत्येक भक्ताची वेदना. बीभत्स नाच गाणं, VIPचं आदरातिथ्य, मद्यधुंद होऊन विसर्जन आणि श्रीमंतीचं प्रदर्शन. 11 दिवस ऊत येतो या सगळ्यांना. मलाच कळत नाही मी खरंच हवाय कशासाठी यांना. ज्याच्यासाठी बसवतात मला तो भावच कुठेतरी हरवलेला. ज्याच्यासाठी बसवतात मला तो भावच कुठेतरी हरवलेला. माझ्या भक्तीचाही इथे बाजार यांनी मांडला. मन विषण्ण झालंय रे इथून परत निघताना. मन विषण्ण झालंय इथून परत निघताना. पण तेही भक्त आहेत ना माझे, ज्यांच्या ठाई आहे भाव दाटलेला अजूनही.
मनोभावे करतात पूजा अन माझी आरती. मनोभावे करतात जे पूजा अन माझी आरती, भरल्या अंतकरणाने करतात ते तयारी निरोपाची. पुढच्या वर्षी लवकर यायची आर्त साद त्यांनी घातली. पुढच्या वर्षी लवकर यायची आर्त साद त्यांनी घातली. त्यांच्यासाठी तरी यावंच लागेल मला पुढच्या वर्षी. त्यांच्यासाठी तरी यावंच लागेल मला पुन्हा पुढच्या वर्षी. चल निघतो आता, निरोपाची वेळ झाली. चल निघतो आता, निरोपाची वेळ झाली. nirop घेतो आता, आम्हा आज्ञा असावी. nirop घेतो आता, आम्हा आज्ञा असावी.
nirop घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी.
धन्यवाद. कविता तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि अशाच तुम्हाला माहीत असलेल्या अजून काही कविता तुम्हाला ऐकायच्या असतील तर तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. Thank you.